हं?
पण आता जालना जिल्ह्यात जे आत्तापर्यंतचे आंदोलन बघितले आणि ओबीसीचा जो आंदोलन बघितलं, त्यामुळं असं वाटतं की यावेळेस ओबीसी जो पेटून उठलेला आहे आणि गावागावात आपण खेड्यापाड्यात बघतायत की ओबीसीचे काय हाल आहेत, ओबीसीवर काय व्यथा त्यांच्यावर आलेल्या आहेत, हे फक्त लोक बोलून दाखवणार नाही, तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेला ते लोक मतदानाच्या रूपात दाखवतील. आणि त्यामुळं आम्हाला ठाम विश्वास आहे की प्रत्येक ओबीसी हा येणाऱ्या वीस तारखेला कावेरी ताई खटकेला मतदान करणार आहे आणि त्याचा परिणाम तुम्हाला तेवीस तारखेला दिसेल. दुसरी गोष्ट अशी काही ओबीसीचे जे कार्यकर्ते आहेत, जे काही फिरलेत आमच्यासोबत किंवा आम्ही ओबीसीचे ओबीसीसाठी काम करतो आणि आय आयत्या वेळेस आता धनशक्तीबरोबर गेलेले आहेत, ते दुटप्पी लोक आहेत. त्यांना आम्ही मी जनतेला ओबीसी जनतेला असं आव्हान करेन तुमच्यामार्फत की त्यांनी अशा लोकांवरती ज्या जे दुटप्पी लोक आहेत, सकाळी एक आणि रात्री एक, म्हणजे असं जे करतायत त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे समाज म्हणून बघू नका आणि पाहुणा म्हणून बघू नका, कारण ते लोक जे आहेत कायम यापुढे सुद्धा भविष्यात ओबीसीच्या आंदोलनाला घातक ठरणार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष ओबीसी समाज करणार आहे आणि त्यांचं कोणी ऐकणार नाही. आणि आज ओबीसी सर्व एकत्र आलेला आहे आणि तो आम्हाला आमका आम्हाला खात्री आहे की तो पूर्णपणे आमच्या पाठीशी आहे आणि तो मतदान करेल.
तुम्ही काय मॅसेज देणार वंचित समाजाला?
घनसावंगी मतदारसंघामध्ये शाहू फुले आंबेडकरी विचाराचा आता जो प्रवर्ग तयार झालेला आहे, एस सी एस टी आणि O B C, micro O B C, micro O B C हे सर्व घटक दलित, मुस्लिम आणि ओबीसी हे सर्व बांधव आता एकत्र आलेले आहेत. त्यांना आता विश्वासात घेऊन कामाला लावण्याची गरज आहे. आपल्याकडे थोडे दिवस राहिलेले आहेत. तात्यांनी आता त्या पद्धतीनं काम करावं. विजय हा आपल्या हातात आहे. आता एवढे मोठे बुद्धिजीव वर्ग आपल्याकडे सत्संग मुंडे सरांचे सारखे बुद्धिजीव वर्ग आपल्यासोबत आता काम करू लागलेला आहे. अगदी तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, घनसावंगी तालुक्यातला शाखेचा सर्व सदस्यापासून तर जिल्हा बॉडी, तालुका बॉडी सगळे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीला हे रिझल्ट मिळणार आहे. घनसावंगी मतदारसंघ आणि परतूर मतदारसंघ हे वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही आमदार आपल्याला विजयी झालेले दिसतील, त्याच्यात काही शंका नाही. परंतु आपला जो कार्यकर्ता आहे, जो दुसऱ्याच्या दावणीला बसलेला आहे, माझी सर्वांना विनंती आहे, आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, परिवारातील सगळ्या लोकांना सार्वजनिक पद्धतीनं सर्व जो बुद्धिजीव वर्ग असेल, कार्यकर्ते असेल, सगळ्यांच्या मार्फत आपण सगळ्यांनी विनंती करावी की भावांनो, विजय आपल्या हातात आहे. आता कोणाच्याही भूल थापेला बळी न पडता अगदी प्रामाणिकपणे वंचित बहुजन आघाडी सोबत राहा आणि विजय हस्तगत करा. येणारे जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असेल आणि सरकारमध्ये बुद्धिजीव वर्ग बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आज जो आरक्षणाचा मुद्दा आहे, जो उपवर्गीकरण केलेलं आहे. एस सी, एस टी आणि ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. फक्त आता बाळासाहेबच असे व्यक्ती आहेत की एस सी, एस टी आणि ओबीसीना आरक्षण देऊ इच्छितात. म्हणून सर्व जनतेला आव्हान आहे, घनसावंगी तालुक्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाने वंचित बहुजन आघाडीला ताकद देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपलं अस्तित्व कायम असेल.
हा जो घनसावंगी मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये सौ कावेरीताई बळीरामतात्या खटके यांचा खूप प्र- प्रचंड यांना प्रतिसाद आहे आणि जेवढा बहुजन समाज आहे, ओबीसी समाज आहे, एस सी एस टी सर्व समाज या आपल्या कावेरीताईच्या पाठीमागं आहे आणि शंभर टक्के कावेरीताई सिलेंडर या चिन्हावर निवडून येतील. कारण आजपर्यंत ओबीसी वंचित बहुजन समाजानं जात पाहून मतदान केलं नाही तर पक्ष पाहून मतदान केलं. पक्षाचा उमेदवार कोणत्या जातीचा आहे हे पाहिलं नाही आणि वारंवार प्रत्येक महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये, काही काही विधानसभेमध्ये तर आजपर्यंत ओबीसी निवडून आलाच नाही. इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे. एकच वेळेस ओबीसी आमदार झाला, परत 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 ओपनचे आमदार होतात आणि हे कुठंतरी वंचित बहुजन समाजाला कळलेलं आहे. जेणेकरून महाराष्ट्रामध्ये ज्या व्यक्तीनं जातीवाद केला, जातीवाद पेटवला आरक्षणाच्या रूपानं, आणि त्यामुळं आम्हाला सुद्धा वंचित ओबीसी समाजाला आमची जात कळाली, आमची जात कोणती आहे आणि आम्ही कोण आहेत हे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि सगळे ओबीसी वंचितचे लोक एकत्र येऊन आम्ही कावेरीताईला शंभर टक्के निवडून आणणार आहोत, हे अगदी ही खात्रीनं सांगू शकतो.
घनसावंगी मतदारसंघात महाराष्ट्रातील तमाम वंचित, बहुजन, ओबीसी, अल्पसंख्याक समाजाचं लक्ष आहे आणि या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील सर्व वंचित ओबीसी या घटकाचा आवाज बनण्यासाठी आम्ही पक्ष, विचार सगळे बाजूला ठेवून ओबीसी आरक्षण बचावासाठी काम करणारे आमच्या ताई कावेरीताई खटके यांच्या प्रचारासाठी जालना जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज, भटके विमुक्त आणि अल्पसंख्याक समाजाचे मंडळी एकत्र येऊन ब कावेरीताई बळीराम खटके यांना निवडून आणण्यापर्यंत आम्ही आता घरी झोपणार नाही. वातावरण एकदम चांगलं आहे आणि ज्यांनी कोणी ओबीसी आरक्षणाला स्वतः डफडे वाजून विरोध केला त्या डफडेवाल्यांचे डफडे फोडल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही.
नाही. पैशावाले उमेदवार आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणणं?
धनशक्तीच्या विरोधात आत्तापर्यंत ज्या ज्यावेळेस जनशक्ती एकत्र झालेली आहे, जनशक्तीचाच विजय झालेला आहे आणि घनसांगवीत सुद्धा तेवीस तारखेला या महाराष्ट्रातील ऐतिहासिक विजय होणार आहे आणि आम्ही तो या कृतीतून तेवीस तारखेला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.